नमस्कार मित्रांनो, नाटक, चित्रपट व मालिकेमधून प्रेक्षकांचे निखळ मनोरंजन करणाऱ्या एका लोकप्रिय मराठी अभिनेत्रीच्या मृत्यूवेळी सगळ्यांनाच मोठा धक्का बसला होता. चला तर मग पाहूयात कोण आहे ती ज्येष्ठ मराठी अभिनेत्री. मित्रांनो, ती अभिनेत्री होती rasika joshi. rasika joshi यांची मराठीतील कारकीर्द सगळ्यांच्याच लक्षात राहण्यासारखी होती. आपल्या बिनधास्त आणि सशक्त अभिनयामुळे प्रेक्षकांना कायमच आपल्या जागेवर त्या खिळवून ठेवायच्या. रंगभूमीपासून सुरू झालेला त्यांचा प्रवास हळूहळू मराठी मालिका, मराठी चित्रपट व हिंदी चित्रपट आणि मग हिंदी मालिकांपर्यंत जाऊन पोचला. प्रपंच या मराठी मालिकेतून त्या प्रसिद्धी झोतात आल्या. तसेच केदार शिंदे यांच्या यंदा कर्तव्य आहे या चित्रपटाचे संवाद लेखन देखील त्यांनीच केले होते. विनोदाचे अचूक टायमिंग आणि विविधांगी भूमिका साकारणाऱ्या रसिका यांना bandini या मालिकेच्या शूटिंगदरम्यानच त्रास जाणवू लागला. त्यांना तत्काळ रुग्णालयात दाखल करण्यात आले. मात्र तिथे डॉक्टरांनी त्यांना मृत घोषित केले. त्यांच्या मृत्यूवेळी मालिकाविश्वात मोठी पोकळी निर्माण झाली. असेच नवनवीन अपडेट्ससाठी Marathi Manoranjan T व्हीला सबस्क्राईब करा. धन्यवाद.